एखादा असा काय दुःखी क्षण आहे का की खूप त्यावेळेस खूप दुःख झालं?
तर वारसा न संपत्ती माणसाला येऊ शकते, पण कर्तृत्व हे आपल्याला सिद्ध करायला लागतं.
बरोबर. सिद्ध करावं लागतं. एक म्हण आहे आपल्या महाराष्ट्रात की मूर्ती लहान पण कीर्ती महान. तशी तुमची मूर्ती लहान आहे पण विचार खूप मोठे आहेत. असं कधी झालंय का की आरोप केले तर तुम्हाला वाटलं की गलिच्छ राजकारण व्हायला लागले? त्याच युवकांसाठी संधी तुमच्या डोळ्यासमोर आहे का? का विकासाची ब्लू प्रिंट तरुणांसाठी काय?
अध्यक्षांच्या वडिलांचं म्हणजे माझ्या आजोबांचं कोणताही राजकारणाचा प्लॅटफॉर्म किंवा काय वारस त्या ठिकाणी नव्हता.
हा, शिवसेना म्हणले तर एकनाथ शिंदे साहेब की उद्धव साहेब? राजकारण तुम्हाला काय वाटतं की किती दिवसापुरतं मर्यादित ठेवलं पाहिजे, की निवडणुकीपुरतं की कायमच राजकारण मर्यादित?
माणसांनीच ठरवलेला नेता म्हणजे अध्यक्ष.
येणाऱ्या 5 वर्षात पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं जिल्हा परिषद गट जो असेल तो दिघंची असेल. नमस्कार, मी आकाश आणि व्यक्त व्हाच्या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खरं तर बहुचर्चित अशी जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि आज आपण आहोत आटपाडी येथील दिघंची जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार, जे खरं तर त्यांचं सांगण्यामागचं एक वैशिष्ट्य आहे की 22 वर्षाचा एक तरुण युवक निवडणुकीच्या रिंगणात आहे. पृथ्वीराज दादा आज आपल्या सोबत आहेत. पृथ्वीराज दादा, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
खरं तर निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि आमचा नेहमीचा आणि आपुलकीचा एक प्रश्न असतो की कसे आहात तुम्ही?
ठीक आहे, व्यवस्थित आहे काय.
व्यवस्थित आहे.
हो.
चेहऱ्यावर तर ताणतणाव खूप दिसतोय.
<laughs>
खरं तर पहिल्यांदा मुद्द्यातच हात घालतो, कारण राजकारण आलं किंवा एखादी निवडणूक आली की युवकांना संधी दिली पाहिजे, युवकांना संधी दिली पाहिजे. आज तुम्हाला संधी मिळालेली आहे, म्हणजे एखाद्या अधिकृत पक्षाकडून तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे. आज तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहात, एक काय विजन घेऊन तुम्ही पुढे आलेला आहात?
आज खरं तर मी सर्वप्रथम पक्षाचा आभार मानतो की त्यांनी मला सक्षम ठरवून मला त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. आज विजन दिघंची गटाचं बघायचं झालं तर मला वाटतं आटपाडी ग्रामपंचायत होती पहिली. आटपाडी ग्रामपंचायत असताना आटपाडीची लोकसंख्या बघून आटपाडी एक नंबरची मोठी ग्रामपंचायत त्या ठिकाणी होती. त्यानंतर ना अध्यक्षांच्या आदरणीय तानाजीराव पाटील माझे वडील त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकनाथभाई शिंदेंनी येऊन ते नगरपंचायत त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्याचं विस्तारण नगरपंचायतमध्ये त्या ठिकाणी झालं.
ओके. ओके.
आटपाडी नंतर तालुक्यात जर बघायचं झालं तर 2 नंबरचं गाव दिघंची, सगळ्यात जास्त लोकसंख्येचं गाव म्हणजे दिघंची.
दिघंची.
आज दिघंचीकडे बघताना मला वाटते बरेच लोकसंख्या त्या ठिकाणी वाढत आहे. गावाचा विस्तार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. गाव आज शहरीकरणाकडे जात आहे. गावाचं वळण ज्या टाईमला शहरीकरणाकडे जातं त्या टाईमला मला वाटते आपल्याला मोठमोठ्या कंपनी असतील, ग्राउंड असेल मुलांना खेळायला, ते स्टेडियम टाईप करणं असेल किंवा अजून विविध गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता किंवा आणता येतात. आज कंपनी आणायचा मुद्दा झाला तर मला वाटते दिघंची गावातनं जाणारा मेन रोड जो रस्ता आहे NH, तो पंढरपूरला जाणारा रस्ता एकदम चांगला आहे, सांगोला जाणारा रस्ता एकदम चांगला आहे, खाली सातारकडे जाणारा रस्ता एकदम व्यवस्थित आहे, आटपाडीकडे येणारा रस्ता हायवे. त्यामुळे कंपनी आल्यानंतर त्या कंपनीला लागणाऱ्या ज्या सुखसुविधा आहेत, जसं रस्ता म्हणा, लाईट म्हणा, पाणी म्हणा, ह्या तिन्ही गोष्टी त्या गावात एकदम व्यवस्थित आहेत. पाण्याचा आज विषय घेतला तर मला वाटते आमच्या तालुक्याकडे बघताना माणसे दुष्काळी भाग म्हणत होते, पण आज जर टेंभूचं पाणी मला वाटतं आदरणीय भाऊंच्या, भैयांच्या आणि अध्यक्षांच्या प्रयत्नातनं मला वाटतं तालुक्याभर सगळीकडे टेंभूचं पाणी त्या ठिकाणी फिरलेलं आहे.
बरोबर.
इंच ना इंच जमीन मला वाटते त्या पाण्याच्या खाली त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळं पाण्याचा प्रश्न आमच्या इथला बऱ्यापैकी त्या ठिकाणी संपलेला आहे. आणि लाईट आणि रस्त्याचा तर विषय सगळीकडे चौबाजूने दिघंचीला जोडणार रस्ता ही हायवे असल्यागत आहे. त्यामुळं कंपनी कोणती येऊन त्या ठिकाणी युवकांना रोजगार असेल, गावातल्यांना रोजगाराची गरज असेल तर त्या ठिकाणी देण्याचं काम आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करणार आहे.
खरं तर दिघंची जिल्हा परिषदेचं ज्यावेळेस नाव घेतलं जातं त्यावेळेस वारसदार वारसदार किंवा राजकीय वारसदार असं बोललं जातं. त्याच्या मागचं काय रहस्य आहे? म्हणजे पारंपरिक राजकीय वारसा आहे तुम्हाला की काय आहे, जरा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आता वारसाचा विषय झाला तर वारसा न संपत्ती माणसाला येऊ शकते, पण कर्तृत्व हे आपल्याला सिद्ध करायला लागतं.
बरोबर, सिद्ध करावं लागतं.
मला वाटते गेल्या 2 वर्षात मी आटपाडीच्या राजकारणात किंवा समाजकारणात काम करत असताना मी प्रामाणिकपणे माणसांचा प्रश्न मिटवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटते वडिलांचं राजकारणात एवढं चांगलं सक्रिय असताना मला वाटते त्यांच्या नावानं बरेच सामान्यांची माणसांची कामं मी त्या ठिकाणी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्या कामातून माणसंही त्या ठिकाणी समाधानी झालेत आणि एका विश्वासानं जे माझ्याकडं किंवा वडिलांकडे येत असताना मी त्या विश्वासाला तडा न जाऊ देण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना ते आलेल्या कामाचं त्यांना समाधान व्हावं आणि चांगल्या प्रकारे आपण केलेलं काम माणसांपर्यंत पोहोचावं याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे.
खरं तर
त्यामुळं काही अडचण आहे असं
वाटत नाही. खरं तर मला एक विचारायचं आहे, तानाजीराव पाटील म्हणजे अध्यक्ष राजकारणात आले किंवा राजकारणात यायच्या अगोदरची काय परिस्थिती होती तुमची?
अध्यक्षांबद्दल बोलायचं झालं तर मला वाटते अध्यक्षांच्या वडिलांचं म्हणजे माझ्या आजोबांचं कोणताही राजकारणाचा प्लॅटफॉर्म किंवा काय वारस त्या ठिकाणी नव्हता किंवा आमचे कोणतेही म्हणजे संस्था असतील किंवा इतर कारखाना असेल किंवा अजून काय असेल ते आमचे काय त्या ठिकाणी नव्हते.
जे काही उभा करायचं आतापर्यंत जे आमचे जे अध्यक्षांचं म्हणा, पार्टीचं म्हणा, त्या ठिकाणी जे तालुक्यात दिसते, या अध्यक्षांनी त्यांच्या कष्टावर, माणसांच्या कामातून त्यांनी सगळ्या समाजाची माणसं अध्यक्षांकडे येतात. येत असताना त्यांनी कोणताही त्याचा दुजाभाव न करता वाटते प्रामाणिकपणे त्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नाचं फळ आम्हाला प्रत्येक निवडणुकीला त्या ठिकाणी भेटत गेलेलं आहे. म्हणजे माणसांनीच ठरवलेला नेता म्हणजे अध्यक्ष.
खरं तर 20, 22, 25 हे वय कॉलेजमध्ये मजा मस्ती करायचं असते, ते वय सोडून तुम्ही राजकारणात आलाय म्हणजे असं काय वाटतंय का बाबा माझं ते कॉलेजचं वय आहे, आज समाजकारणात येतंय?
आता कॉलेजचं तुम्ही विषय घेतला, मी ग्रॅज्युएट आहे, माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे.
ओके.
आज गावाकडे येत असताना गावात मला वाटतं आल्यानंतर ना किंवा गावात जाऊन बसल्यानंतर ना माणसांनी माझ्याकडे येणं म्हणजे अध्यक्षांच्या नावा, अध्यक्षांचा मुलगा आहे, अध्यक्षांचा मुलगा आहे, भेटावं, त्यांना काय बोलावं. माझ्यापाशी येत असताना मला माझ्यापाशी काही कामं घेऊन येत असताना माझ्याकडनं ते कसे समाधानी होतील याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत गेलो आणि त्या प्रयत्नातनं माणसांना एक विश्वास माझ्यावरती बसत गेला आणि त्यातनं मी त्यात सक्रियच होत गेलो, म्हणजे राजकारणातच सक्रिय होत गेलो. ते समाजकारण असेल, कुणाचं लग्न असेल, कुणा सुखादुखाचा कार्यक्रम असेल, कार्यकर्ता आपला त्याच्या मागे उभा राहणं असेल, त्या ठिकाणी मी जात जात ते सक्रिय होत होत असं वाटचाल माझी चालू झाली.
वाटत चालू झालं. अध्यक्ष घरी किती वेळ देतात?
<laughs> आता यो एकदम जीवाबाळाचा प्रश्न तुम्ही विचारला.
काय?
अध्यक्ष घरी मला वाटते रात्रीच घरी येत असतील, सकाळी 7ला 7:30 वाजेपर्यंत घर सोडतात. त्यांचा दिनक्रम सकाळी 6ला चालू होतो.
हं. हं, हं, हं.
7-7:30 वाजता एकदा घर सोडले की दुपारी आले तर जेवायला, नाही तर संध्याकाळीच काय असेल ते येतात.
नाहीच.
त्यात पण आमच्या दोघांची गाठभेट पडणं हे खूप कमी वेळ असतो.
हं. हं, हं.
ज्या जिथं कुठं आमची गाठभेट पडते तिथं आमचं काय सामान्य माणसं किंवा आमची जी चर्चा असते ते यांच्या अडचण आहे, इथं काय करायला लागेल, तिथं कसं करूया, म्हणजे तुम्ही जर मार्गदर्शन, शेवटी ते माझे वडीलधारे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या ठिकाणी काम करतोय.
हं. वडील आहेत. हं.
काय असेल ते चर्चा होती. पण मला काय वाटतंय, मी कुठं शिकतोय किंवा माझं कसं चाललंय, तो बरा आहे का, मला वाटतंय असा कधी आमचा प्रश्न बी झाला नाही, कधी बोललोच नसला आम्ही कधी.
हं. हं. बोललो. खरं तर राजकारण करणं हे मुरब्बी नेत्याचं काम आहे. म्हणजे आज तुमच्यासारखा एक युवक, उच्च शिक्षित तरुण जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीत उतरलेला आहे. खरं तर विरोधकाकडनं कधी इमेज खराब करायचं किंवा एखादं टीका, आरोप प्रत्यारोप राजकारण म्हटलं का होतच.
होत असत.
पण असं कधी झालंय का, आरोप केले तर तुम्हाला वाटलं की गलिच्छ राजकारण व्हायला लागले, त्यापेक्षा न केलेलं बरं?
आता काय शेवटी राजकारण आहे म्हणल्यावरती टीका टिप्पणी हे होत राहणार.
बरोबर.
आता महाराष्ट्रात बघायचं झालं तर टीका टिप्पणी ह्यांना त्याला उत्तर त्यांना उत्तर देणंच जास्त चालतं.
हं. हं.
पण मला जे मार्गदर्शक आहेत, म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊ असतील, आदरणीय भैया असतील, त्यांनी जे खालच्या आपल्या कार्यकर्त्यांना तालुक्यात जे त्यांनी शिकवलेलं आहे, कोणावरती टीका टिप्पणी न करता आपण आपले उत्तर कामातनं त्या ठिकाणी द्यायचे.
हं. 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 हं, हं.
मग आता विरोधक म्हणायचं झालं तर माझ्यासाठी ते विरोधक नाहीत, ते पण आपलेच आहेत.
हं. हं.
पण आता शेवटी राजकारण आहे, विरोधाशिवाय राजकारण मग कसलं, त्यामुळं तेवढं होत असतं.
हं. होत नाही. खरं तर तुमची विचारधारा ऐकून खूप छान वाटलं. राजकारण तुम्हाला काय वाटतं की किती दिवसापुरतं मर्यादित ठेवलं पाहिजे, की निवडणुकीपुरतं की कायमच राजकारण मर्यादित ठेवलं?
कायमच जर राजकारण जर आपण ठेवलं तर माझा आणि त्यांचा नुकसान या ठिकाणी होत नाही.
हं. हं.
जे काही नुकसान होतं ते गावाचा विकास आणि सर्वसामान्यांच्या कामात फरक पडतो.
बरोबर. हं.
त्यामुळं राजकारण तेवढ्यापुरतं मर्यादित इलेक्शन असलं, विरोध त्यासाठी विचारांचं एकमेकाचं विचार वेगळं, त्यात राजकारण झालं तर तेवढ्यापुरतं ठीक आहे, निवडणुकीपुरतं.
हं. हं.
परत जर आपण ते वडण ताणत जर धरत बसलो तर मला वाटते सगळ्यांचं कामं, विकास, गावाचा विकास, आपल्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी थांबेल.
हं. आज तुम्ही शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आहात.
हो हो
खरं तर लाडकी बहीण योजना ही आदरणीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि आपल्याही भागात भरपूर लाडक्या बहिणी आहेत.
हो
मी कालच बघितली तुमची एका ठिकाणी गावभेट दौरा चाललेला, त्या ठिकाणी लाडक्या बहिणींचा म्हणजे भरपूर जनसमुदाय होता.
हो हो.
खरं तर लाडक्या बहिणींसाठी किंवा महिला सक्षमीकरणासाठी सरकार बरेचसे धोरणं आखते, त्यासाठी तुम्ही काय उपक्रम केलेत का, काय कसे?
उपक्रम मला वाटते महिलांसाठी आता राजकारण निवडणुकी आली की तेवढं सगळ्यांचंच राहतं.
हं, हं, हं.
होम मिनिस्टर असो किंवा इतर काही कार्यक्रम असो, हळदी कुंकवाचा असो, मला आठवते तिथपर्यंत तर आम्ही कुठं घेतलं असं नाही.
हां. हां. हं, हं. हं.
त्यांचं बचत गटाची काही कामं असतील, त्यांना कोणत्या योजना असतील त्याचा लाभ असो किंवा काय इतर कोणत्याही योजनेतनं त्यांना महिलांचं सक्षमीकरण असू दे, ते सगळं मिळवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि इथून पुढेही त्यांच्यासाठी करत राहील.
ओके. हं. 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 खरं तर आता ह्या गोष्टी तर सगळ्या चाललेल्याच आहेत. आज तुम्ही वडीलधारी लोक असतील, हे असतील, रॅली होत आहेत.
होय,
कसं वातावरण आहे जिल्हा परिषद गटात?
पॉझिटिव्ह वातावरण आहे.
हं.
माणसांचा उत्स्फूर्त साथ माझ्या मागे आहे, त्यांचा विश्वास आहे सगळ्यांचा माझ्यावरती.
हं. बरं, बरं.
आणि मला वाटते कामाची पद्धत त्यातले काही जणांनी माझी त्या ठिकाणी मागच्या 1.5-2 वर्षाच्या काळात त्या ठिकाणी बघितलेली आहे.
पाहिलेले. हं.
आणि वारसा अध्यक्षांचं त्या ठिकाणी त्यांची कामाची पद्धत असू दे, तेच मी चालवण्याचं काम मी करणार आहे. ते त्याच्यावरती माणसं विश्वास ठेवून माझ्यापाशी येतात आणि नक्कीच मला वाटते ही निवडणूक विजयाच्या दिशेने चाललेली आहे.
खरं तर तुम्ही एक कर्तृत्ववान किंवा एक विजन घेऊन जाणारे विचार आहेत तुमचे. पण कधी-कधी कसं होतं, की तुम्ही ज्यावेळेस जाता किंवा ज्यावेळेस एखाद्या वेळेस आपण एकांतात बसतो, विचार करतो, त्यावेळेस कधी असं वाटलंय का, की माझं कर्तृत्व तर तसं खूप छान आहे, मी काम करण्यासाठी इच्छुक आहे. पण वडिलांच्या नावाचा वारसा, त्याचं कधी दडपण आले का तुम्हाला?
वडिलांच्या नावाचं आता बरेच जण म्हणतात वारसा वारसा वगैरे, तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे, वारसा ही संपत्तीनं धन या सगळ्या गोष्टींनी येऊ शकतो, पण कर्तृत्व ही त्या व्यक्तीला सिद्ध करायला लागतं.
हं. हं. म्हणजे तुम्ही राजकारण करता, समाजकारण करता, आता तर एक कविता पण तुम्ही केली. कविता म्हणता येणार नाही, म्हण असेल. निवडणूक लागली का जातीपातीचं राजकारण होतं. तुम्ही ह्या गोष्टीकडे कसं बघता?
आता वारसाचा विषय झाला, मला वाटते अध्यक्षांनाही कोणता वारसा त्या ठिकाणी नव्हता.
हं.
अध्यक्षांकडेही मला वाटते कोणत्या गोष्टीचं म्हणजे कोणती प्रॉपर्टी किंवा काय त्यांना माणसं आमच्याकडे येतील, कारखाना संस्था इतर कोणतीही उद्योग असतील असं काही नव्हतं जेणेकरून माणसं आमच्याकडे येतील.
हं. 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 हं, हं, हं.
अध्यक्षांनीही राजकारण चालू करताना मला वाटते सर्वसामान्य माणसांना सोबत घेऊन, 18 पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम केलं.
हं. हं.
आज सर्वसामान्य माणसांना काम केले म्हणून सर्व जाती धर्मातली माणसं आमच्या सोबत आहेत.
हं, हं, हं.
असं नाही की आम्ही राजकारण सुरुवात करताना एकच कोणता तर धर्म पकडलाय किंवा एकच कोणती तर जात घेऊन आम्ही राजकारण केले.
हं. हं.
आज तालुक्यात आम्ही त्या ठिकाणी काम करतो, तालुक्यातली सर्वांकडं आम्हाला प्रतिसाद चांगला आहे, सर्व जाती धर्मातनं आम्हाला प्रतिसाद चांगला आहे.
बरं.
त्यामुळे मी देखील अध्यक्षांकडे बघून त्या ठिकाणी काम करतोय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय.
हं.
माझी ही तितकीच जबाबदारी राहील की सगळ्या जाती धर्मातली माणसं 18 पगड जातींना आपण सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करायचं.
हं.
आज त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं, मला वाटते अध्यक्ष इथपर्यंत पोहोचलेत आणि त्यांचं सगळ्यांचं उत्स्फूर्त साथ आमच्या मागाने आशीर्वाद आहे.
हं. खरं तर एक भावनिक विषय ह्या तालुक्याचा म्हणता येईल. अनिल भाऊ गेल्यानं खूप मोठी तालुक्यात पोकळी निर्माण झाली. आणि काय अशा एखादी आठवण येते का, की बाबा अनिल भाऊ आज हसायला पाहिजे होती, मी आज या ठिकाणी आहे, आशीर्वाद घेण्यासाठी असायला पाहिजे?
मला वाटते भाऊ असते तर माझ्यासाठी म्हणजे मी तर खुशच असतो.
हं.
म्हणजे शेवटी भाऊ आमचं गुरुवारी आहेत, आमचं घर त्यांना सगळं, आमचं सर्व कुटुंब त्यांना मानतं.
हं. हं, हं, हं. हं.
आमचं कुटुंब मानण्यापेक्षा तालुक्यातलं सामान्यातलं सामान्य माणूस त्यांना मानतो.
हं, हं.
सामान्य सामान्य माणसाच्या घरी जरी तुम्ही गेला तरी मला वाटतं मी आज एवढा प्रचार दौरा केला, असं एकदम सामान्यातल्या सामान्य माणसाचा फोटो देखील भाऊंचा फोटो देखील त्यांच्या घरी लावलेला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे भाऊ असते तर नक्कीच मला त्या ठिकाणी आनंद, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं सांगणं, एक वडीलधारी किंवा एक आजोबा म्हणून मला त्यांचं ओरडणं किंवा हे असं कर ते कर, मला त्यांचं मार्गदर्शन अतिशय चांगलं लाभलं असतं.
हं. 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 हं.
मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून चांगले ही निवडणूक त्या ठिकाणी पार पडली असती.
आता कसं आहे, निवडणुकीचा अंतिम टप्पा आलेला आहे, 4-5 दिवस राहिलेले आहेत. काय आव्हान वाटते तुम्हाला? विरोधकांकडे काय मुद्दे आहेत का, ते उगाच राजकारण करायचं म्हणून चालू आहे काय?
आत्ता तर बघायचं झालं तर विरोधकांनी कोणताही मुद्दा घेऊन मला वाटते भाषण केले असं मला त्या ठिकाणी दिसत नाही की आम्हाला काहीतरी विकास करायचा आहे दिघंचीसाठी, त्या गावासाठी आम्हाला हे करायचं आहे किंवा माणसांना एकत्रित घेऊन आपल्याला हे काम करायचं आहे, असं मला वाटते कोणतंही काम किंवा कोणतेही भाषण त्यांनी केले अजूनपर्यंत असं तर मला दिसत नाही.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. हं. हं.
पण नक्की माझ्याकडे एक विजन आहे, एक तरुण मी एक चेहरा आहे आणि एक सर्व युवक दिघंची गटातले मला वाटते माझ्यासोबत त्या ठिकाणी काम करतात आणि सगळे माझ्यासोबत आहेत.
हं. हं. त्याच युवकांसाठी काय संधी तुमच्या डोळ्यासमोर आहे का? का विकासाची ब्लू प्रिंट तरुणांसाठी काय?
नक्कीच आता मी तुम्हाला बोललो मागे की बाबा कोणतेही उद्योग असू दे किंवा अजून कोणत्या गोष्टी गावात राबवायच्या असू दे किंवा युवकांनी ठरवलेला कोणता काहीतरी मुद्दा असेल, नक्कीच ते माझ्यापर्यंत येतील आणि त्यांना एकत्रितपणे घेऊन मी त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी करणार आहे.
हं. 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 हं.
किंवा येणारे पुढील ग्रामपंचायत इलेक्शन असो, अजून कोणते इलेक्शन असो, युवकांना संधी देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, त्यांना राजकारणात सक्रिय करायचं काम त्या ठिकाणी करेन.
हं. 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 खरं तर बऱ्याचशा गोष्टीच्या आपल्या गप्पा झालेल्या आहेत. छोटासा रॅपिड फायरचा राऊंड खेळायचा आहे.
<laughs> केवळ की काय?
शिवसेना म्हणले तर एकनाथ शिंदे साहेब की उद्धव साहेब?
एकनाथ शिंदे साहेब.
बर. शरद पवार की अजित पवार?
<laughs> दोघंही ज्येष्ठ आहेत, वडीलधारी आहेत दोघंही.
जास्त मी तुम्हाला त्रास देणार नाही. खरं तर निवडणुकीच्या ओघात बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मॅनेज करायच्या आहेत, रणनीती आहेत, डावपेच आहेत.
<laughs>
पण मला अजून एक प्रश्न मागापासून सारखा विचार असं वाटतो की ह्या भागात तरुणांना खूप वाव आहे. या ठिकाणचे तरुण स्पोर्टमध्ये खूप ॲक्टिव्ह येत आहेत. त्यासाठी काय आहे का आपल्याकडे एखादं विजन तरुणांसाठी, एखादं क्रीडा संकुल असेल किंवा काय काय प्लॅन आहे?
आज जर आता आमच्या तालुक्यातलं बघायचं झालं, पहिलं पाणी नसल्यामुळं माणसं आमच्याकडे मिलिटरीत जास्त भरती व्हायची आणि पोलीस भरती या ठिकाणी जास्त.
हं. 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 हं.
आज माझ्या दिघंची गटात मला वाटते विठलापूर हे गाव, मला वाटते पोलीस भरतीत तरुणांची संख्या खूप जास्त आहे.
हं. हं. हं.
मला वाटते मागच्या एक 2-3 महिन्या पाठीमागच मी एक 3-4 तरुणांचा त्या ठिकाणी सत्कार केला आणि त्यांच्यासोबत अजून 10-15 जण पोलीस भरती त्या ठिकाणी झाले.
हं. हं, हं, हं.
भरती झाल्यानंतर ना त्या गावातली जर परिस्थिती बघायचं झालं तर मला वाटते त्या गावात लायब्ररी त्या ठिकाणी नाही आहे.
हं.
म्हणजे एवढी मुलांची संख्या आहे, ती भरती व्हायला इच्छुक आहेत, पळते, धावते, एकदम मनापासून त्या ठिकाणी काम करतात.
हं. हं. हं.
मग मी त्या ठिकाणी गावात प्रचार करताना फिरताना मला एक ते आढळून आलं की बाबा ह्या गावात एक लायब्ररी दिली आणि त्यांना स्टडीला तिथं जर बसायची सोय वगैरे प्रॉपर करून त्यांना जे अभ्यासक्रम आहे ते त्या ठिकाणी जर आपण पुस्तकं वगैरे आणून जर ठेवली तर अजून मुलं त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे येतील, त्यात अजून बसतील, अजून चांगलं मला वाटते पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल आणि त्यांच्या प्रयत्नात मी नक्कीच त्यांच्या मागे.
हं. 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 आता परत जिल्हा परिषदेकडे येऊया. जिल्हा परिषदेत जवळपास 30,000च्या आसपास मतदान आहे. तर तुमचा काय एक तर्क काय? आता तुम्ही दररोज फिरताय, किती विजय होईल काय?
<laughs> विजय हा माझा नसणार आहे.
हां.
विजय हा माझ्या आयुष्यातली पहिली राजकारणाची ही झेप आहे.
हं.
त्यात हे सगळेजण जे माझ्यासाठी किंवा अध्यक्षांच्यासाठी किंवा भावांसाठी जे एवढे सगळेजण आमच्या मागं उभं राहिले आणि आमची कामाची पद्धत बघून ते आमच्या सोबत आहेत, हा विजय त्यांचा नक्कीच राहील.
हं. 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 हं.
म्हणजे हा सर्व विजय हा सर्वसामान्य जनतेचा आणि पृथ्वीराज पाटील म्हणजे सर्वसामान्य जनता, त्यांचाच विजय राहील.
हं. एक म्हण आहे आपल्या महाराष्ट्रात की मूर्ती लहान पण कीर्ती महान. तशी तुमची मूर्ती लहान आहे पण विचार खूप मोठे आहेत.
<laughs>
म्हणजे अध्यक्षांसोबत पण माझ्या बऱ्याचशा चर्चा झाल्या, म्हणजे सारखं भेटणं चालणं चालू असतं. त्यांचंच कुठं तर काय तर गुण तुमच्यात आहेत किंवा त्यांच्या पुढचं काय तर गुण आहेत. म्हणजे त्यांच्याकडे ज्या वेळेस आम्ही जातो त्यावेळेस अध्यक्षांचं एकच असतं, इकडला रस्ता खराब झालाय ते करायला पाहिजे, तो रस्ता ह्यात बसवला पाहिजे, म्हणजे खडीकरणाचं डांबरीकरण कसं केलं पाहिजे किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असू द्या, शेतकऱ्याच्या काय अडचणी असू द्या, म्हणजे कायम म्हणजे मी ज्या वेळेस जातो ना त्यावेळेस त्यांच्या ह्याच गोष्टी असतात. तुम्ही 22व्या वर्षी तुम्ही हा विचार करताय, म्हणजे खरंच त्यामुळेच हा वाढता जनसंपर्क तुमच्यासोबत आहे.
सोबत आहे.
खरंच विजय तुमचा नक्की आहे. बरेचसे सर्वे बघितले आम्ही, अतिशय चांगलं पोषक वातावरण आहे तुम्हाला.
हो हो हो.
फक्त अजून काय अडचणी आहेत का की दिघंची जिल्हा परिषदेमध्ये की जेणेकरून तुम्ही त्या सोडवू शकता?
आता एका संविधानिक पदावरती मला वाटते त्या ठिकाणी जर मला हे दिघंचीची जनता, दिघंची गटातील सर्व जनता त्या ठिकाणी बसवते तर नक्कीच त्यांच्या जे काही अडीअडचणी असतील, अजून कुणाच्या पानांद रस्ते कुणाच्या शेतापर्यंत जायचे असतील, शेतातले वादग्रस्त रस्ते असतील, पिण्याचा पाण्याचा पाईपलाईनचा प्रश्न असेल कुणाला, अजून कोणतीही सामान्यातली सामान्य जरी समस्या त्या ठिकाणी जरी असली तर ते नक्कीच मी त्या पदावरती मी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे आणि निश्चित ते काम पूर्ण होईल माझं.
हं. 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 माणूस आयुष्यात पुढे ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस आयुष्य जीवन जगत असताना चढ उतार हा येतच असतो. एखादा असा काय दुःखी क्षण आहे का की खूप त्यावेळेस खूप दुःख झालं, ते दुःख अजूनही विसरू शकत नाही, ते मनात लसत आहे?
आता दुःख म्हणायचं झालं तर आता एक मला वाटतं एक महिना पण अजून महिना झाला, एक महिना त्या ठिकाणी झाला.
हं.
आजी माझी त्या ठिकाणी गेली मागच्या महिन्यात, त्याचं दुःख अजून थोडं मनात आहे.
हं. बर. आणि दुसरी हं.
ती असते तर मला वाटते तिचे एवढा आनंद त्या ठिकाणी कोण कुटुंबात नसतो.
हं, हं. खरं तर आजीचं आणि नातवाचं एक वेगळंच नातं असतं.
वेगळं ना.
म्हणजे नातवाचा पहिला दोस्त आजी किंवा आजोबा असतो आणि आजोबाचा शेवटचा दोस्त हा नातू असतो.
होय होय होय.
म्हणजे अंगा खांद्यावर खेळणं, ही आता आजी आजोबा ते एक वेगळं नातं आहे.
हो हो.
म्हणजे आता हे विषय बोलताना तुम्ही थोडं इमोशनल झाला, त्यावरूनच कळतं की किती तुमचं नातं घट्ट असेल.
<laughs> हो हो हो.
सगळ्यात आनंद क्षण कोणता आयुष्यात?
<laughs> आनंदी क्षण म्हणायचं झालं तर मला वाटते अध्यक्षांचं जिल्हा बँकेचा विजयच आमच्यासाठी खूप आनंदाचा होता.
काय बरं, काय विषय द्याल?
म्हणजे म्हणजे अध्यक्षांची वैयक्तिक किंवा एवढं पहिल्यांदा वारसा हे स्वतः सगळी माणसं कुटुंब तयार करणं तालुक्यातनं मला वाटते 2-3 जिल्हा परिषद त्या ठिकाणी लढवल्या, एकदा दोनदा हरलं, एकदा जिंकलं. म्हणजे एवढा हार पराजय पचवून त्यांची वैयक्तिक लढाई मला वाटतं जिल्हा बँकेला राहिली आणि त्या ठिकाणी त्यांनी विजय मिळवला. म्हणजे ते एकदम आनंदी क्षण होता आणि त्या आनंदाच्या क्षणात मला वाटते माझी आजी देखील त्या ठिकाणी होती आणि ती देखील खूप भावनिक झालती. म्हणजे आम्हा सगळ्यांना आमचं वडील असतील किंवा अजून कोण, ते आम्हा सगळ्यांना आजोबा आमचे आठवले सगळ्यांना की आजोबा सारखे म्हणायचे की माझा पोरगा नेता होईल तालुक्याचा, हे ते म्हणजे थोडं कुटुंबिक गोष्टी ते सगळ्यात.
आजोबा स्वप्न पूर्ण झाले.
हो, आजोबा अध्यक्ष नेता झाले.
अध्यक्ष नेता झालेत की तालुक्याचे, अध्यक्ष नेता झालेत, नातू राजकारणात आलेला आहे.
हो हो हो.
वातावरण इतकं पोषक आहे की 100% 7 तारखेला गुलाल लागणारच.
<laughs> ते सर्वांच्या आशीर्वादाने
गुलाल लागल्यानंतर विरोधकाला भेटायला जाणार का नाही
जाणार की नक्की जाणार. ते माझे वडीलधारी असल्या का ज्येष्ठ आहेत माझे, मला त्यांच्यावर काय कधी कोणती टीका टिप्पणी काय करायची नाही, त्यामुळं त्यांना नक्की भेटायला जाणार.
आशीर्वाद घेण्यासाठी? खरं तर मतदार बंधू भगिनीला काय आव्हान कराल?
मतदार बंधू भगिनींना एकच आव्हान करेल, येणाऱ्या 5 तारखेच्या मतदानाला तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी यावं आणि मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावा. नक्कीच तुम्ही विकासाला त्या ठिकाणी लक्षात घेऊन मला असेल माझ्या पंचायत समितीत माझ्यासोबत उभा राहिलेले अधिकृत उमेदवार विठलापूर गणातून आदरणीय दिलीप हेगडे असतील, दिघंची गणातून आदरणीय कल्पनाताई हे कुसावळे असतील, त्यांना नक्कीच तुम्ही धनुष्यबाण चिन्ह हे दाबून आम्हा तिघालाही नक्कीच भरघोस मताने त्या ठिकाणी विजयी करचला एवढी अपेक्षा तुमच्या सर्वांकडून त्या ठिकाणी ठेवतो.
खरं तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात तरुण असा एक युवक आहे. त्याप्रमाणे त्यांनी म्हणले की वारसा हा वारसाने संपत्ती मिळते पण कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. तसं कर्तृत्व ह्याने 22व्या वर्षी सिद्ध केलेलं आहे. आणि खरंच दिघंचीचे मतदार सुज्ञ आहेत आणि युवकांच्या सोबत आहेत. खरंच दादा मी सांगेन की 7 तारखेला विजय हा नक्कीच तुमचा असणार आहे.
<laughs> धन्यवाद.
आम्ही गुलालात सामील होऊ. आणि खरंच तर अशा तरुण तरुणांना राजकारणात संधी आहे, तरुणांनी त्याचं सोनं केलं पाहिजे आणि आज असे युवक एखादं विजन घेऊन पुढे येतात. खरंच मतदार बंधू भगिनींनो, अशा युवकांना संधी द्या आणि येणाऱ्या 7 तारखेला त्यांचं चिन्ह म्हणजे खूप मोठं चिन्ह आहे. आपल्या अनाथांच्या नाथ महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे.
एकनाथ शिंदे साहेब.
खरं तर त्यांना एक संधी द्यावी अशी मी पॉडकास्टच्या माध्यमातून विनंती करतो. आणि प्रचाराच्या रणधुमाळीतून जवळजवळ मला वाटते रात्रीच्या 1:45 वाजलेले आहेत आणि त्यात तुम्ही वेळ काढला, कारण एक तुमची आत्मीयता मला दिसते.
<laughs>
विजन घेऊन जाणार जर माणूस असेल तर वेळकाळाचं बंधन नसतं.
बंधन नसतं काय.
आज 1:45 वाजता तुम्ही विजन काय घेऊन जाणार आहे सांगत असाल तर खरंच तुम्हाला एक संविधानिक पदावर ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस तुम्ही खरंच दिघंचीचा चेहरा मोहरा बदलून टाकचाल.
100.
आणि मी खरंच मतदार बंधू भगिनींना सांगेन की पृथ्वीदादाला जर संधी मिळाली, म्हणजे मिळाल्यातच जमाय, तर येणाऱ्या 5 वर्षात पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉपचं जिल्हा परिषद गट जो असेल तो दिघंची असेल आणि तो करेल याची मला खूप खात्री आहे.
नक्की नक्की नक्की.
आणि वेळात वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार आणि तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद, thank you.
धन्यवाद.